नमस्कार. आज आपण ई ऑफिसचा Introduction पार्ट बघणार आहोत. यामध्ये user level user level user प्रथमतः वापरताना कोणत्या ब्राउझरमधून लॉग इन करावे, कसं लॉग इन करावे, त्यासाठी बेसिक यू आर एल काय आहे याची माहिती आपण घेणार आहोत. संगणकावर, आपल्या कॉम्प्युटरवर कोणताही ब्राउझर उघडा. असं काही रिस्ट्रिक्शन नाही की मोझिला फायर मोझिला पाहिजे किंवा क्रोम पाहिजे. सध्या मी आता इथे गुगल क्रोम ओपन केलेला आहे. त्यामध्ये यू आर एल यूज करायचे आहे E office dot Mahapolice dot G O V dot in. आपल्या पोलीस विभागाची ही यू आर एल आहे. पोलीस विभागात जे ई ऑफिस वापरलं जातं त्याची U R L e office dot Mahapolice dot G O V dot in ही आहे. हे ओपन केल्यानंतर आपल्याला परिचयाचं एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपला ईमेल I D आणि पासवर्ड यूज करायचा आहे. ते भरून झाल्यानंतर कन्सेंट द्यायचं. I consent to परिचय हा सेकंड ऑप्शन सिलेक्ट करा. यदा कदाचित जर आपल्याला ईमेल I D किंवा पासवर्ड आठवत नसेल तर तुम्ही डायरेक्ट मोबाईल नंबरने सुद्धा लॉग इन करू शकता. यामध्ये यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर आपलं या ई ऑफिसच्या सिस्टीममध्ये आपलं लॉग इन होऊन जाईल. आता आपण बघतोय Introduction पार्ट बघतोय, त्यामुळं बेसिक लेवलचं ई ऑफिस काय आहे हे बघू. सध्या ई ऑफिसचा इंटरफेस ओपन झालेला आहे. त्यामध्ये समोर आपली ही यू आर एल आहे. त्यामध्ये ई ऑफिसचं ब्रँडिंग दिसेल, आपले युजर्सचं नाव इथे दिसेल, जो ज्या युजर्सचं लॉग इन आहे याचं नाव इथं दिसेल. त्याच्यानंतर आपले टीममेट्स म्हणजे एका कार्यालयामध्ये, एका ऑर्गनायझेशनमध्ये जे लोक काम करतात त्याची बेसिक माहिती इथे दिसून जाईल. हे झाला युजर इंटरफेस. तसं आपल्याला या युजर इंटरफेस मधून ज्यावेळी ई ऑफिसमध्ये युजर लेवलचं कामकाज करायचं आहे त्यावेळी आपल्याला सर्व कामकाज हे ई फाईल या ई फाईल ऑप्शन मध्ये करावं लागेल. ई फाईल ऑप्शन ओपन केल्यानंतर आपल्याला यामध्ये receipt, file, file repository, dispatch, receive letters, feedback, notification, migrate file Register for signing and setting, एवढे ऑप्शन युजर लेवलला दिसणार. यामध्ये हा ऍडमिन एक्स्ट्रा ऑप्शन आहे, हे ऍडमिन लॉग इन असल्यामुळे ते दिसत आहे, पण आपल्या नॉर्मल युजर लेवलच्या याच्यामध्ये ऍडमिन हा ऑप्शन दिसणार नाही. आता रिसिप्ट, रिसिप्ट म्हणजे काय, आपलं एक टपाल, टपाल जे आपल्याला येतं किंवा आपण पाठवलेलं असतं त्याचं सर्व सगळं यामध्ये रिसिप्टमध्ये जमा होईल. त्यामध्ये इनबॉक्स असेल, सेंट बॉक्स असेल, त्याचे एक्नॉलेजमेंट्स असतील, ह्या सर्व रिसिप्टमध्ये असतील. फाईल्समध्ये असेल फायलिंग सिस्टीम आपली जी आहे इलेक्ट्रॉनिक फाईल मुवमेंट, हे याचा इनबॉक्स, सेंट बॉक्स किंवा पार्क करणे फाईल एक प्रकार आहे यामध्ये तो आहे, किंवा इतर काही फाईल संबंधित जे आहे ते सर्व फाईलमध्ये दिसेल. फाईल रिपॉझिटरी, फाईल रिपॉझिटरीमध्ये आपल्याला क्लोज वगैरे केलेला फाईल यामध्ये दिसते. या सर्व ऑप्शनबद्दल आपण डिटेलमध्ये यापुढे अभ्यासणारच आहोत, पण हा इंट्रोडक्शन पार्ट असल्यामुळे आपल्याला थोडक्यात माहिती देण्यात येत आहे. हे जसे ऑप्शन इथं आहेत ते जसे शॉर्टकट इथे दिलेले आहेत समोर वरच्या बाजूला जर हेडिंगला बघितलं तुम्ही हेडरला तर receipt, create, inbox, sent, advance, file, create, inbox, sent, advance आणि इश्यू, सेंट, रिटर्न, ऍडव्हान्स, एवढे ऑप्शन तुम्हाला हे शॉर्टकट ज्यावेळी आपण काम करतो त्यावेळी एका ऑप्शन मधून दुसऱ्या ऑप्शनमध्ये जाण्यासाठी सोपं सुलभ होण्याकरता हे तुम्हाला शॉर्टकट्स ऑप्शन दिलेले आहे. हे आहे एक ई ऑफिसचा इंट्रोडक्टरी पार्ट. नेक्स्ट पार्टमध्ये आपण विस्तृतपणे ते माहिती घेऊ. धन्यवाद.